Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
तुळजापूर शहरात मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर संपन्न. तुळजापूर प्रतिनिधी सुरेखा पवार. Bell Star Micro Finance Limited, Hand in Hand India यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 25 मार्च रोजी मंगळवार रोजी येथील अयोध्यानगर हडको भागातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर विद्याधाम प्रायमरी स्कूल येथे संपन्न झाले. तुळजाभवानी देवीच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सदर शिबिरामध्ये गावातील 104 लोकांनी लाभ घेतला. सर्दी, खोकला, ताप, पोटाचे विकार, महिलांचे आरोग्य आणि इतर सामान्य अशा विविध आजारांवर तपासणी, मार्गदर्शन व मोफत औषधोपचार करण्यात आले. डॉक्टर शहानवाज जाहीर यांनी रुग्णांची तपासणी केली. यावेळी बेल स्टार मायक्रो फायनान्स क्षेत्रीय समन्वयक अब्दुल करीम मणियार, Hand in Hand India Maharashtra राज्य समन्वयक परमेश्वर कांबळे, रुग्ण कल्याण समितीचे सदस्य आनंद कदले, रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष सचिन टाकमोगे, भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य गुलचंद व्यवहारे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष संदीप गंगणे, शहर सरचिटणीस धैर्यशील दरेकर, दिनेश क्षीरसागर, नंदकुमार हाजगुडे, गुरुप्रसाद भूमकर, राम चोपदार, प्रबोधिनी भूमकर, काजल पवार, बेलस्टार ब्रांच व्यवस्थापक सिद्धेश्वर पाटील, क्षेत्रीय समन्वयक अनिल गायकवाड, जिल्हा समन्वयक राहुल देशमुख, Belstar micro finance CRM Atul Raut, तालुका व्यवस्थापक सुरेखा पवार, निलंबरी ढवळे, अनुराधा चव्हाण, फार्मासिस्ट नितीन पवार, लॅब असिस्टंट सारंग देशमुख आदीची उपस्थित होती. तुळजापूर प्रतिनिधी सुरेखा पवार, व्हॉइस रिकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.